आम्ही नंतर सर्प उद्यानानंतर गेलो मॉलमध्ये. तर मी आयुष्यात पहिल्यांदा मॉलला गेले होते. पुण्याच्या गेलो होतो फिनिक्सला. काय नाव आहे त्याचं, फोनिक्स फिनिक्स काय आहे ते मला नाही माहिती, पण त्याच मॉलला गेलो होतो. गेल्या गेल्या आम्हाला पहिलंच दिसलं पिझ्झाचं. पुण्यामध्ये मी एक सांगते, आम्ही पाच सहा हजार बिल होईल एवढं जेवण केलं चौघाचंच, पण आम्हाला एक पण आयटम टेस्टी लागला नाही. काय मिळेल काय माहीत नाही आम्हाला. आमची गावाकडली तो दोनशेची भाजी भाकरच छान लागते. ते एवढ्या महागाचे होते ना फूड, पण काहीच चव नव्हती, काहीच चव नव्हती. मग त्याच्यानंतर तिथं पिझ्झा खाल्ला, त्याला पण एवढं काही मला आवडलं नाही, पण ठीक होता पिझ्झा बाकीच्या फूडपेक्षा जे हॉटेलमध्ये भेट. त्यानंतर म्हणलं चला आता आपण मॉल बघू. मी मॉल बघून झाले शॉक, डेंजर होता, चार मजली होता वाटतं हा, तर खूपच भारी होता. मला त्या ते ते तसलं ते पायऱ्यावरून वरी चढायचं तिथं मरणाची माझी बेजारी झाली आणि सगळे लोक मला हसत होते. त्याच्यानंतर आमच्यासोबत जे भैया होते त्यांनी हे तिकीट काढलं, मग ते तसलं ते मस्त एन्जॉय केलं. ते लय डेंजर होतं डॉक तोंडाला लावून. त्यानंतर मी इकडं हेअर वॉश केला छानपैकी, त्यांनी हेअर धुवून त्यानंतर कोरडे वगैरे करून मस्त सेट करून दिले. तर ये इथले जे होते का हे सगळे आपले फॅन होते, फॉलोअर्स होते. तिथल्या त्या मॅडम होत्या त्या पण फॉलोअर्स होत्या आणि बाकीचे पण त्यांनी म्हणजे व्हिडिओ बघितलेले होते आणि मला ओळखलं होतं. त्यानंतर म्हणलं सिटीमध्ये मला कोण ओळखायचं नाही, पण बरेच आपले फॉलोअर्स भेटले होते. मी लिफ्ट मग ह्याच्या ह्याच्यात चढण्यासाठी थांबले होते का तेव्हा चार पाच येऊन जण येऊन मला म्हणायचे काही नाही होत मॅडम जा, काही नाही होत मॅडम जा, किंवा आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, फोटो काढायचे, भारी वाटायचं. मला वाटलं सिटीमध्ये कोण ओळखतंय, पण सिटीमध्ये पण लोकं खूप ओळखतात आपल्याला, हे मला पण आजच समजलं. त्यानंतर मला वरून आम्ही यायलोत खाली, म्हणलं आता हे अवघडच झालं, वरून खाली यायचं म्हणलं की मला टेन्शनच, वरी तर जाऊन बसले, साध्या पायऱ्या तर नाहीत खाली यायला, मरणाची इथं जे बेजारी झाली. मागून माणसं आले की मी त्यांना म्हणायचे तुम्ही जा पुढं, ते मला हौसला द्यायचे. काही काही जे चांगले होते का गावाकडचे वगैरे ते म्हणायचे जा, काही काही म्हणायचे बाजूला सारखं जायचं नाही, मध्ये कशाला थांबलात, जे लय मॉडर्न होते ते. तर फायनली कसे तरी आले तर छान वाटत होतं, म्हणलं आले वा आले, खुश झाले. तर असलं चार पाच पायऱ्या उतरावं लागलं, लय भी वाटत होतं मला. त्या तिथं मी जिथं पाय देईन का तिथंच ती पायरी मुडपायची, म्हणून घोटाळा होत होता. त्यानंतर आम्ही मस्त पुण्याच्या रोडनी पळत होतो, हिंडत होतो, कारण आमचे जे गाडी होती ती होती पलीकडल्या साईडने, आम्हाला पूर्ण रोड क्रॉस करून जायचं होतं पलीकड. त्यानंतर इकडं बघा, ही होती पुण्यामधली काहीतरी नांदेड सिटी, इकडं लईच भारी होती. मला पुण्यातलं सगळ्यात भारी लोकेशन आवडलं. बिल्डिंगच काय उंच होत्या, बापरे बाप, लईच डेंजर उंच उंच होत्या. मी तर म्हणलं मी वरून खाली बघितलं तर मी चक्करच येऊन पडायची, एवढ्या लय उंच होत्या. त्यानंतर आम्ही त्या दिवशी पण राहिलो पुण्यामध्येच आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आम्ही निघालो. उठून म्हणजे उठून नाश्ता वगैरे करून दहाच्या टायमिंगला निघालो गावाकडं. तर इथं वाटामध्ये आमच्या जे सोबत होतं त्यांना बॅग घ्यायची होती, तर आम्ही थांबलो होतो. तर व्हिडिओ काढला, अवतार इग्नोर करा, कारण अं, गाडीमध्ये ना लईच अवतार झाला होता, केसच लय खराब झाले होते. म्हणजे खराब म्हणजे ते बसतच नव्हते जाग्यावर हवेने आणि ते. आणि मला जरा मळमळ ते पण होतं आद होत होतं अधूनमधून म्हणून. तर अ, हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे का मी काय काय म्हणत होते, तर हा बघायचा आहे तर मी लवकरच टाकते, तुम्हाला अपलोड करते मी काय काय बोलत होते ह्या व्हिडिओमध्ये. तर आणि मित्रांनो, आमची ट्रिप खूप छान झाली. चार पाच दिवसाची ट्रिप होती ही, तर एक नंबर झाली. अ, तुम्हाला जर अ, रायगडला जायचं असेल ना तर काही काही गोष्टी खूप अ, पालन करा, त्याच्याशिवाय अ, जमणार नाही, नाही तर सगळा घोळ होऊन जाईल तुमच्या ट्रिपचा. तर अ, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ नक्की सांगते. जर तुम्हाला प्लॅन करायचे असेल तर काय काही गोष्टी लक्षात ठेवाव्याच लागतील, नाही तर तिथं जाऊन काही उपयोगच होणार नाही. त्या गोष्टी मी तुम्हाला सांगेल. अ, जर तुम्हाला जायचा प्लॅन आहे तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला खूप मेन आणि इम्पॉर्टंट गोष्टी सांगेल. त्यानंतर मस्त अशा या सुंदर घाटातून आम्ही आमच्या गावाकडे निघालो. खूप छान वाटत आहे, खूप भारी अ, वाटत होतं गावाकडचं जे वातावरण, ह्या हवा काय फ्रेश होती. मला त्या पुण्यातल्या कसं काय की गाड्याच्या आणि त्या असं एरियामध्ये खिडकी उघडली का मळमळायलाच लागायचं, म्हणून मास्क घालून बसले होते तरी मळमळ होत होतं. आणि इकडली एअर एवढी मस्त होती ना, गार वाटत होते एकदम. आणि मला एवढी डेंजर सर्दी झाली, डेंजर डेंजर. आता बघू आपण घरी गेल्यावर शिवांशची रिॲक्शन. शिवांश पहिल्यांदाच आम्हाला अ, सोडून राहिला होता, म्हणजे एकदा मम्मीकडे एका रात्रीसाठी राहिला होता जेव्हा आम्ही ट्राय केलं होतं त्याला ठेवण्याचं. त्यानंतर पहिल्यांदाच डायरेक्ट चार पाच दिवसासाठी आमच्या दोघापासून पण वेगळा राहत होता तो. तर बघू आता त्याची गेल्यावर रिॲक्शन.